घरफोडी, चोरी करणे, साथीदारासह जबरी चोरी करणे, बंद दुकानाचे शटर तोडून चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असलेल्या अशफाक मौला शेख वयवर्ष बत्तीस याला पोलीस आयुक्तालय हद्द उर्वरित सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आलं आहे. अशफाक मौला शेख, राहणार घर नंबर बाराशे साठ, थोरली इरण्णवस्ती, कन्नड शाळेजवळ, अण्णासाहेब प्रशालेसमोर, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घरफोडी, चोरी करणे, साथीदारासह जबरी चोरी करणे, बंद दुकानाचे शटर तोडून चोरी करणे यासारखे काही गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन एक अ ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कारवाई करून त्याच्याकडील तडीपार आदेश क्रमांक नऊशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये अशफाक शेख यास सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरता सहा एप्रिल रोजीपासून तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर हडपसर, पुणे येथे सोडण्यात आले आहे.